कसं आहे माहिती आहे का, आपल्याकडं आता नवीन नवीन काहीतरी ट्रेंड येऊ लागला आहे आणि त्या ट्रेंडनुसार लोक तशा पद्धतीनं करू लागले आहेत. मग त्याचा मागचा पुढचा कुठलाही विचार न करता चला ट्रेंड चालू आहे ना, मग आपण बी करू आणि त्या पद्धतीनं त्यांच्यासोबत सहभागी होऊ, असं बऱ्याच जणांना वाटतं. आता नुसताच एक ट्रेंड आला होता आणि तो आला होता घिबली इमेजचा. आता त्याला काही जण घिबली म्हणू लागले, त्याला काही जण जिबली म्हणू लागले आणि काही काही जण इबलीसुद्धा म्हणू लागले. अशा पद्धतीनं घिबली जिबली इमेज बनवून लोक सर्रास सोशल मीडियावर टाकू लागले. फेसबुक काय, इंस्टाग्राम काय, व्हॉट्सअप काय, आपल्या आजूबाजूला आपल्या परिसरातले बरेच जण तसे फोटो बनवून सोशल मीडियावर सर्रासपणे टाकू लागले. आता हे फोटो टाकून नेमकं काय मिळणार होतं? त्याच्यामधून फक्त लोकांना एकच दाखवायचं होतं की बाबा मी सोशल मीडियावर कशा पद्धतीनं ॲक्टिव्ह आहे आणि मी सुद्धा घिबली इमेज बनवलेली आहे. आता घिबली इमेज बनवणं का लय मोठं काम होतं का? तिथं 4-5 शब्द त्या चॅट GPTवर टाकले, फोटो टाकला की लगे घिबली इमेज 2 मिनिटात बनवून येत होती. त्यात का लय मोठी गोष्ट नाही. पण लोकांना त्याच्यामध्ये मोठेपणा वाटायचा की मी घिबली इमेज बनवलेली आहे आणि त्याच्यामध्ये कसं माझं नकटनाक दिसत आहे. उगा असा ट्रेंड लोकांनी चालू केला होता. पण याच्यामुळं काय नुकसान होणार आहे, याच्यामध्ये काय फायदा आहे, या कुठल्याही गोष्टीचा विचार अनेकांनी केलेला नव्हता. आता या संपूर्ण प्रकरणामुळे काय काय धोका होऊ शकतो आणि कशा पद्धतीनं फसवणूक होऊ शकते, सायबर क्राईमचे पोलीस अधिकारी नेमकं काय सांगतात, बघा हा व्हिडिओ.
आपने देखा होगा कि घिबली आर्ट आजकल एक ट्रेंड बन गया है. ये ट्रेंड्स मार्केटिंग टैक्टिक्स के तहत बनाए जाते हैं, जिससे कि बहुत सारे विदेश में बैठे सर्वर्स हमारा डेटा चुरा सके. जैसे कि यदि आपने एक सेल्फी ली और आप उसको घिबली स्टाइल में कन्वर्ट करना चाह रहे हैं, तो आपका फेस, जो आपका पासवर्ड है, आपका पासकोड है बहुत डिवाइसेस में, वो एक फॉरेन सर्वर में जाकर हमेशा के लिए दर्ज हो जाता है और वो उसका मिसयूज कभी भी किया जा सकता है. इसी के साथ साथ मैं ये भी बताना चाहूंगा कि ऐसे आर्ट फॉर्म्स, घिबली नहीं और भी जितने आर्ट फॉर्म्स हैं, वो आपका फोटो गैलरी का परमिशन ले लेते हैं और आपकी सारे पर्सनल फोटोग्राफ्स, आपके हर तरह के फोटोग्राफ्स की एक कॉपी उनके सर्वर्स में जा सकती है या चली जाती है, जिसका मिसयूज कभी भी हो सकता है, जिसमें आपके डीप फेक वीडियोस बन सकते हैं, आपके डीप फेक बहुत ही एम्बैरेसिंग फोटोग्राफ्स जनरेट हो सकती है, एटसेट्रा एटसेट्रा. जैसा कि आपको पता है, आजकल data is the new oil बोला जाता है. Data is the most valuable thing. जिसके पास डेटा होगा वही सबसे पावरफुल नेशन होगा, आज नहीं तो कल. तो इसलिए आप लोग, मैं ये नहीं कहता कि घिबली या ऐसे आर्ट फॉर्म्स को आप यूज ना करें, परंतु आप यूज करें पूरे प्रिकॉशंस के साथ.
आप उनको अपनी फोटो गैलरी का इस्तेमाल ना दें। इसी के साथ साथ एक और बहुत बड़ा इसमें डेंजर आया है, जिसमें है रिवर्स इंजीनियरिंग घिबली, कि मतलब आपने अगर कोई घिबली आर्ट फॉर्म अपने सोशल मीडिया में डाला है तो रिवर्स इंजीनियरिंग के माध्यम से आपका ओरिजिनल प्रोफाइल फोटो भी तैयार किया जा सकता है और वो ओरिजिनल फोटो आपका पासकोड के रूप में उसका गैर वापर किया जा सकता है, गैर इस्तेमाल किया जा सकता है। तो ये एक बहुत जरूरी चीज है जो कि जनता को अवेयर करानी चाहिए। हमें एकदम से विदाउट फॉलोइंग प्रिकॉशंस कोई भी ट्रेंड को फॉलो नहीं करना चाहिए। पहले अपने डेटा को प्रोटेक्ट करना चाहिए, क्योंकि ये डेटा नेशनल सिक्योरिटी से भी कनेक्टेड है।
ऐकलं, बघितलं कशा पद्धतीनं एखादी गोष्ट आपण करतोय त्या गोष्टीचा मागचा पुढचा विचार केला पाहिजे. ज्या पद्धतीनं लोकांनी घिबली जिबली इमेज बनवून बनवून सोशल मीडियावर टाकली होती आणि जेव्हा ही इमेज बनवताना जेव्हा आपण फोटो गॅलरीमध्ये जातो तेव्हा आपल्या सगळ्या परमिशन त्या ॲपला, त्या वेबसाईटला देतो आणि त्याच्या माध्यमातून आपल्या गॅलरीमधले जे काही फोटोज आहे, जे काही फुटेज आहेत त्याचा त्यांना सगळा काही डाटा मिळतो आणि ते डाटा कॅप्चर होऊन कशा पद्धतीनं चुकीचे व्हिडिओ, चुकीचे फोटो, मार्फिंग व्हिडिओ किंवा डीप फेक व्हिडिओसुद्धा या तुमच्या स्टोरेजच्या माध्यमातून मिळू शकतात. किंवा तुमच्या मोबाईलमध्ये असलेले जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, तुमचे जे काही पर्सनल फोटो आहेत किंवा इतर कुठला जो डाटा आहे तो अशा पद्धतीनं लीक होऊ शकतो. कारण की आपण स्वतःहून त्यांना परमिशन देतो की हां, गॅलरीची परमिशन घ्या, फोनची परमिशन घ्या, याची परमिशन घ्या आणि हे सगळ्या परमिशन देऊन अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी इमेज बनवतो. मग हा जो डाटा आहे तो डाटा विदेशातले लोक सगळा कॅप्चर करून घेतात आणि त्याच्यामधून काहीतरी चुकीचं घडू शकतं, आर्थिक फसवणूक होऊ शकते, नाहीतर मग काहीतरी डीप फेक व्हिडिओ, चुकीचे व्हिडिओ, नको तसे व्हिडिओसुद्धा त्या व्यक्तीचे बनवले जाऊ शकतात. मग हे सगळे प्रकार कशा पद्धतीनं घडतात, त्याच्यावरून फसवणूक होते. त्याच्यामुळं अशा कुठल्या गोष्टीपासून सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे. आपण ज्या ॲपवर, ज्या वेबसाईटवर अशा पद्धतीनं व्हिडिओ किंवा फोटो बनवतो ती खरंच खात्रीलायक आहे का, त्याच्यामधून आपली फसवणूक तर होणार नाही आहे ना. आणि आपण जी काही इमेज बनवतो ती आपल्या काय फायद्याची, उगं बनवायची म्हणून बनवायची, टाकायची म्हणून टाकायची, अशा पद्धतीनं जर करायचं असेल तर मग अशा फसवणुकीला सुद्धा सामोरं जावं लागू शकतं. म्हणून पोलिसांनी सायबर क्राईमच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं आहे की अशा गोष्टीपासून सावध राहा, सतर्क राहा. तुमचा OTP, तुमच्या गॅलरीचं जे स्टोरेज आहे त्याचा ॲक्सेस कोणालासुद्धा देऊ नका, जेणेकरून तुमची फसवणूक होऊ शकणार नाही. आणि अशाच चांगल्या चांगल्या माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत जा, जेणेकरून फसवणूक तुमची थांबू शकते, फसवणूक होऊ शकत नाही असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता ज्या पद्धतीनं लोकांनी ट्रेंड काढला होता, इमेज टाकायला सुरुवात केली होती, त्या सगळ्या प्रश्नावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.